गोदावरी गंगापूजन रौप्य महोत्सवाचं विश्वविक्रमी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याचं उद्घाटन आमदार ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. गेल्या 24 वर्षांपासून होत असलेल्या सोहळ्याची नोंद यंदा लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली आहे. याबाबतच त्यांनी प्रतिक्रिया दिली, पाहूयात.
ए भाई, एक फोटो निकाल.
लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्स या संस्थेने नांदेडच्या या कार्यक्रमाची नोंद घेतली, हे निश्चितच आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. यापूर्वी उत्तर भारतामध्ये नदीची आरती करण्याचा या त्रिपुरा कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी नदीमध्ये दिवाळी प्रवाहित करण्याचा जो सण किंवा उत्सव साजरा केला जायचा, तो आता महाराष्ट्रात होतो आहे. पवित्र गोदावरी नदीचं हे नाभिस्थान आहे आणि या ठिकाणी असा उत्सव गेली 25 वर्ष आमचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय धर्मभूषण दिलीप ठाकूर हे आयोजन करतात. खरं तर दिलीप ठाकूर हे एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे. म्हणजे कायाकल्प असेल, भाऊचा डबा असेल, रुग्णांना मदत करणं असेल, कोविड योद्धा म्हणून केलेलं काम असेल आणि 365 दिवसापैकी जवळपास 200 दिवस विविध उपक्रम औचित्य साधून करणारा एक उपक्रमशील व्यक्ती म्हणून दिलीप ठाकूर यांच्याकडे बघितलं जातं. आणि योगायोगाने ते आमचे सहकारी सहयोगी, एका पक्षात आम्ही काम करत असल्यामुळे निश्चितच आम्हाला देखील त्याचा अभिमान आहे. आज लंडनच्या बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सनी त्याची नोंद घेतली आहे. ही नांदेडकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. केवळ कार्यक्रम आयोजित करणेच नाही, तर त्याचं सातत्य ठेवणे, त्या सातत्याने ते कार्यक्रम करत राहणे आणि लोकांना जागृत करत राहणे. तुम्ही पाहिलं असेल की 25 वर्षापूर्वी 25 किंवा 50 संख्येने जमणाऱ्या महिला आज जर 5000 संख्येने इथे जमत असतील, तर ते दिलीप भाऊच्या सातत्यामुळे झालेलं आहे. आणि अशा सातत्यामुळे असे उपक्रम चांगले आणि सुंदर होत आहेत, ते शहरासाठी निश्चितच अभिमानास्पद आहे. आपल्या माध्यमातून मी समस्त भाविक भक्त जे या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचं अभिनंदन करतो, दिलीप भाऊंचं अभिनंदन करतो व आमचे मित्र योगेश जयस्वाल यांनी आज सहआयोजक म्हणून या कार्यक्रमात सहभाग घेतला, ते जयस्वालजींचं पण अभिनंदन.